जवा सारच थांबलं तवा जोडलं मी हात, चळू लागली विठ्ठला मला रिकामीच वाट. मारल्या मी अणवाणी मग किती जाऱ्या, माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्याच वाऱ्या. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. वारी ही वारी परंपरा अखंड चालू आहे, पण ही वारी परंपरा कोणी चालू केली आणि या वारी परंपरेचे काय वैशिष्ट्य आहेत माहीत आहे तुम्हाला? तर चला मग आज आपण ते जाणून घेऊया. वारी परंपरेचे वैशिष्ट्य आठ ते नऊ वैशिष्ट्य आहेत, ते मी काढलेले आहेत. त्याच्यातील पहिलं वैशिष्ट्य म्हणजे परंपरा. तर ही वारीची अखंड परंपरा कोणी चालू केली? तर वारीची परंपरा ही संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांनी वारीची परंपरा सुरू केली आणि अध्यात्माशी संबंधित असलेली ही वारी परंपरा संत विचारांच्या कृतिशील रूपाची एक ती चालती बोलती प्रयोगशाळाच म्हणावी लागेल. आणि केवळ पायानं चालणं म्हणजे वारी नव्हे, तर समतेनं, एकतेनं आणि अंतःकरणातून चालणं म्हणजे वारी होय. अंतःकरणातून चालणं म्हणजे वारी होय. आता दुसरं वैशिष्ट्य म्हणजे विचारधारा. आता दरवर्षी पहा लाखो भाविक या वारीत सामील होतात. मग सगळे एकत्र एकजुटीने चालतात आणि ते पंढरपूरकडे त्या दिशेने प्रयाण करत असतात, पंढरपूरकडे जाण्यासाठी. मग केवळ पालखी, दिंड्या, पताकाच पुढे जातात असे नव्हे, तर यांच्यासोबत एक चांगली विचारधारा पुढे जात असते आणि त्यामुळेच मग एक समाज जणू काही मग तो पुढे जात असतो आणि वारी परंपरेतून एक समाजाची निर्मिती होते आणि तो समाज एक चांगली विचारधारा घेऊन पुढे पुढे जात असतो. आता तिसरं वैशिष्ट्य म्हणजे काय? केंद्रबिंदू. या वारीचा केंद्रबिंदू एकच असतो, तो म्हणजे पंढरपूरचा विठोबा. विठोबा माऊली प्रत्येकाच्या हृदयात असते आणि ही माऊली प्रत्येकाचीच आहे.
मग लहान थोर, राजा, रंक सगळ्यांची आहे ही माऊली. आणि ही माऊली भक्तांच्या मेळ्यात उभा आहे. ती काही अगदी राजासारखी. आणि पाहणा, ही माऊली भक्तांच्या मेळ्यात उभा आहे, ती काही राजासारखी राजसिंहासनावर नाही बसलेली. पुढचं वैशिष्ट्य म्हणजे तप. वारी म्हणजे केवळ चालणं नव्हं, तर कायिक, वाचिक आणि मानसिक तप करणं आहे. विठोबाच्या भेटीला जाणं आणि विठ्ठल भेटीचा सोहळा म्हणजे ती वारी आहे. म्हणजे कितीतरी दिवस हे चालावं लागतं आणि मग शरीराला, मनाला कष्ट सहन करावं लागतं आणि ते तप सहन केल्याशिवाय विठ्ठल विठू माऊली भेटत नाही. म्हणजे तप करावं लागतं वारीत. वारीतून अजून एक वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे समता. वारीमध्ये समतेची वागणूक असते. म्हणजेच वारीतून समानतेचा संदेशच जणू हे वारकरी देत असतात. येथे धर्म, जात, पंथ असा कोणताच भेदभाव असतो का हो? नसतो ना. मग कोणत्याही ओळखीशिवाय सर्व हातात हात धरून या वारी सोहळ्यात चालत असतात. जणू समानतेचीच वारी सोहळा ही शिकवण देत असतो. <coughs> पुढचं आता वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे माणुसकी. असं म्हणावं लागेल क्षणभर की इथे लोकशाही हातात हात घालून चालत आहे. आणि म्हणूनच असं म्हणावं लागेल की वारी हे एक टॉनिक आहे आणि यानं मनाला आणि शरीराला सुदृढता लाभते. वारीत सगळं अगदी नियमबद्धता असतेच ना. चालणं, झोपणं, उठणं, बसणं, कीर्तन, प्रवचन, नामस्मरण हे सगळं अगदी साचेबद्ध ठरलेलं असतं. वारीचा जो प्रमुख असतो ना, त्याने हे नियम सगळे ठरवलेले असतात आणि त्या नियमानुसारच तो जो प्रमुख आहे वारीचा त्याचं ते ऐकतात आणि हे वारी सोहळा मग चालत राहतो. म्हणजेच पहा ना, इथं माणुसकी आहे ना, वारी सोहळ्याचा प्रमुख मनुष्यच असतो ना हो, तर त्याचं सगळं ऐकतात. तो जसा सांगतो ना त्या पद्धतीनं या वारीचं मग नियोजन असतं. किती वाजता उठायचं, किती वाजता नाश्ता करायचा, जेवण केव्हा करायचं, किती वाजता आपली ही म्हणजे दिंडी सोहळा पुढे परत चालेल, किती वाजता आपण आता काय करायचं आहे, थांबायचं आहे वारी, कुठे थांबायचं, तर हे सगळं अगदी साचेबद्ध असं ठरलेलं असतं आणि त्या नियमानुसारच मग हे सगळं चालत असतं. आणि मग ठरलेल्या वेळेतच सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत असतात. मग अशा अजून कितीतरी बाबी या वारी सोहळ्यात आहे आणि यामुळं वारी सोहळ्याचं संतुलन चांगलं राहतं. म्हणजे असं म्हणावं लागेल ना हो, माणुसकी इथं नांदत असते ना गुण्या गोविंदानं. खरंच.
एकमेकाला किती सहकार्य करतात ना सर्वजण अगदी. म्हणजे इथं माणुसकीच आहे ना, म्हणजे माणुसकी हातात हात धरून चालते आहे. आणि दुसरं असं म्हणावं लागेल, बोल चांगले असतात. बोल म्हणजेच काय हो, इथं रोज उणी दोन्ही कोणाची काढली जात नाहीत, एकमेकाला काही नावं ठेवलं जात नाही आहे किंवा पाठीमागं काय आपल्या चाललंय, सासू कशी सून कशी, हे काही काढलं जात नाही. मग काय, या वारीतून चालताना असले कोणतेही विचार मनात येऊ नये म्हणून वारीतून चालत असताना अभंग गायले जातात. आणि रोज अभंग गायल्यामुळं काय होतं, आरोग्य उत्तम राहतं. आणि इथं तोंडात कोणताही मग वेडा वाकडा शब्द अजिबात घेतला जात नाही आणि यामुळेच एक सकारात्मक एनर्जी आपोआप तयार होते, पॉझिटिव्ह एनर्जी येते, नकारात्मक विचार सगळे गळून पडतात आणि केवळ पॉझिटिव्ह राहतात. आणि त्यामुळे साहजिकच ते चेहऱ्यावर त्यांच्या ते भाव झलकत असतात, दिसतात. विठ्ठल आणि विठ्ठलाचेच. आता पुढचं वैशिष्ट्य काय सांगता येईल हो, ध्येय. ध्येय जर समोर असेल तर त्या ध्येयानुसार आपण चालत राहतो ना, तर इथं सुद्धा वारी सोहळ्यात एक ध्येय समोर असतंच ना हो, आणि त्या ध्येयाला धरूनच चालतात. आणि मग ध्येयाला धरून चालताना संकट पार करण्याची तयारी सुद्धा असते. मग ऊन वारा पाऊस काही वाटेल ते होऊ दे, त्या ध्येयापर्यंत जायचं आहे. आणि मग या उद्देशानं चालत राहतात आणि ते ध्येयच मग काय करतं, ताकद देतं. आणि मग शेकडो किलोमीटर चालून सुद्धा पाय थकत नाही की दमत नाहीत पाय, आणि पायात जणू एक बळच भरलं जातं आणि मग अधिक नेटानं हे पुढे पुढे चालत राहतं. आणि ते ध्येय असतं ते म्हणजे कोण, साक्षात विठ्ठल. ध्येय समोर असतं ना, आणि त्यामुळं ते बळ येत असतं, एनर्जी येत असते आणि मग त्या ओढीनं चाललं जातं, सगळ्या संकटांना पार केलं जातं. शुद्ध हेतू मनात असतो, कोणता होतो, पांडुरंग चरणी लीन व्हायचं आहे, हा एक शुद्ध हेतू असतो. आणि हा शुद्ध हेतू घेऊनच सगळे वारकरी चालत असतात आणि म्हणून साहजिकच त्यांच्या मनात सुद्धा बळ भरलं जातं. शरीरात बळ तरी भरतंच, पण मानसिक बळ सुद्धा भरणं गरजेचं आहे ना. ते मानसिक बळ सुद्धा साहजिकच यांना येत असतं. आणि मग मुखानं पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल माऊली करत, ज्ञानोबा तुकाराम माऊली करत, जयघोष करत त्या विठ्ठलाचा पांडुरंग चरणी जाऊन सगळे मग लीन होतात.
असा हा वारी सोहळ्याचा एक सुंदर असा अगम्य सोहळा आहे. मग समजली का हो तुम्हाला वारी म्हणजे काय आणि वारीमध्ये भक्त एवढे प्रसन्न का असतात? कळलं असेल ना मग वारीची वैशिष्ट्य. मग चला तुम्हीही आता या वारी सोहळ्यामध्ये मग सामील व्हा. तुम्हाला कळेल, उमगेल की वारी सोहळा म्हणजे काय आहे. पहा, एकंदरीत सारासार विचार केला तर वारी सोहळ्याची वैशिष्ट्य कोणती आहेत हो? परंपरा आहे, विचारधारा, केंद्रबिंदू, तप आहे, समता आहे, माणुसकी, लोकशाही, उच्चार, बोल चांगले, अंतरीचे ध्येय आणि शुद्ध हेतू. हे सगळी वैशिष्ट्य घेऊन आपण वारीमध्ये चालत असतो आणि ही वारी सोहळा अधिक अधिक मनाला प्रसन्न करून देतो. आणि तो कोण असतो? तो असतो साक्षात विठ्ठल. म्हणून म्हणा वाटतं, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.